नंतर स्वागत आणि आता बघूयात changlibatami. अवकाळी संकटाला घाबरून अनेक जण हार मानतात, पण काही जण बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा वाट शोधतात आणि यशस्वी होतात. अशाच पारंपरिक शेतीला फाटा देत गुळाचा थेट कारखाना सुरू करणाऱ्या जालन्याच्या शहाणे कुटुंबाच्या कष्टाची ही changlibatami आता बघूयात.
सामान्य शेतकरी ते 5 ते 6 कोटींची वार्षिक उलाढाल असणारा अजिंक्य गुळ कारखाना सांभाळणारे हे आहेत जालन्याचे शुभम शहाणे. शेती करता करता कपाशीचं पीक आणि त्यातलं उत्पन्न असं काम सुरू होतंच, पण स्थानिक भौगोलिक गोष्टींचा विचार करून उसापासून गूळ बनवण्यासाठी कारखाना उभारून शहाणे कुटुंबाने मोठी प्रगती साधली आहे.
आमचे काका बाबूराव गोविंदराव शहाणे यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली की पूर्वी आम्ही आमच्या शेतामध्ये घरगुती गुऱ्हाळ चालवायचो, तर यांच्या डोक्यामध्ये कल्पना आली आमच्या काकाच्या की आपण काय करू, कारखाना टाकू मोठा. कारखान्याकडून शेतकऱ्यांना थोडा त्रास होत होता, त्याच्यामुळं आमचे काका म्हणले की आपण गुळाचा कारखाना टाकू.
2018 साली शहाणे कुटुंबाने प्रायोगिक तत्वावर 3 भट्ट्या म्हणजे 9 कढया असलेल्या गूळ उद्योगाची सुरुवात केली. परिसरातील शेतकऱ्यांकडून घेतलेल्या ऊसाचा मोबदला 15 दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केल्याने उद्योगाला भरभराट आली आणि याच विश्वासाच्या जोरावर व्यवसायाचं वार्षिक उत्पन्न 5 ते 6 कोटींवर गेलंय.
सध्या आपल्या कारखान्याला पूर्ण परतूर म्हणतात दोन्ही तालुक्यातल्या जवळपास 50 ते 60 खेड्यातून आपल्याला ऊस येतो पूर्ण. आत्ताची कंडिशन अशी आहे की पूर्ण ऊस सगळा गाळप झालेला आहे आपल्याकडून. आपले फक्त एक 15 एक दिवस राहिलेले आहेत. 15-20 दिवसात पूर्ण ऊस गाळप होऊन जाईल आणि आपण शेतकऱ्यांना पेमेंट टाईम टू टाईम देतो. समजा शेतकऱ्याचा ऊस आपल्याकडे आला की 15 ते 20 दिवसात आपण त्यांना त्यांचं पूर्ण पेमेंट देऊन टाकतो, बँक खात्यावर RTGSद्वारे देऊन टाकतो. त्यामुळे शेतकऱ्यांचा आपल्याला एवढा रिस्पॉन्स आहे की त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आणखीन तुमचा कारखाना वाढवा, अशी त्यांची इच्छा आहे.
हा गुळाचा कारखाना उभारून शहाणे कुटुंबाने फक्त स्वतःचीच प्रगती साधली नाहीये, तर जवळपास 500 जणांना रोजगार उपलब्ध करून दिलाय.
पूर्ण काम करणारे लोक UPचे आहेत, बाकी ऊस तोड कामगार पूर्ण आपल्या महाराष्ट्रातलेच आहेत. इथं सर्व आपल्या इथं गुळ युनिटमध्ये काम करणारे 250 लोक आहेत आणि ऊस तोड कामगार 250 लोक आहेत. आपला दरवर्षीचा टर्नओव्हर 5 ते 6 कोटी रुपयेपर्यंत आहे.
अजिंक्य गुळ उद्योगाची खासियत म्हणजे इथे पूर्ण सेंद्रिय पद्धतीने गुळाची निर्मिती केली जाते. एक थेंबही केमिकलचा न वापर करता भेंडीचा चीक वापरून गुळावर प्रक्रिया केली जाते. भेंडीचं पाणी टाकून मळी काढण्याची पद्धत या उद्योगात वापरली जाते, ज्यामुळे इथला गूळ हा चवीला अतिशय उत्तम आहे आणि या गुळाला महाराष्ट्रासोबतच गुजरात राज्यामध्ये सुद्धा मोठी मागणी असल्याचं शहाणे कुटुंबीय सांगतायत.
या व्यवसायाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ऊसापासून रस काढल्यानंतर निघालेल्या ऊसाच्या भुशाचा वापर भट्टीमध्ये केला जातो. यासाठी आपल्या 5 एकर जागेमध्ये ऊसाचा भुसा वाळवला जातो आणि तोच ऊसाचा रस उकळण्यासाठी लागणाऱ्या भट्टीमध्ये इंधन म्हणून वापरला जातो. आपल्या अनुभव आणि व्यवसायातील सचोटीच्या जोरावर बाबूराव शहाणे यांची पुढची पिढी देखील आता या उद्योगाची धुरा सांभाळते.
पहिले आम्ही स्टार्टिंगला 5 वर्षापूर्वी 3 भट्ट्याचा कारखाना चालू केला पुढं. त्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांनी रिस्पॉन्स दिला. त्याच्यापासून आम्ही मग मोठा कारखाना करायचं ठरवलं. मग आम्ही नंतर पाठीमागे 10 भट्ट्याचा कारखाना उभा केला. त्यामध्ये आम्हाला डेली 200 ते 250 टन ऊस रोजचा गाळप होतो आमच्याकडे.
अगदी 4 ते 5 महिन्यांच्या काळात जवळपास कोटी रुपयांची उलाढाल करणारा हा हटके उद्योग आता शेकडोंना रोजगार उपलब्ध करून देणारा उद्योग म्हणून वाखाणला जातोय. गुळासोबतच गुळ पावडर, काकवीची निर्मिती करून विक्री केली जाते. केमिकल फ्री, सेंद्रिय पद्धतीने बनणाऱ्या गुळाला ग्राहकांची चांगलीच पसंती मिळते. त्यामुळे आपला हा उद्योग आणखीन वाढवण्याचा विचार शहाणे कुटुंबीय करतायत. जालन्याहून गौरव साळीसह रिद्धी म्हात्रे, Pudhari News.